उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व. समाजासाठी काहीतरी करणाऱ्या प्रत्येकाच्या पाठीशी दादा ठामपणे उभे असतात, त्यांना मदत करतात. बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांनाही हा अनुभव आला. देशी वाणांचे संवर्धन करण्यासाठी राहीबाई प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कामाचे देशभर कौतुक झाले आणि त्यांना असंख्य पुरस्कार मिळाले. देशभरातील अभ्यासक त्यांच्या घरी भेटी देऊ लागले, पण ते पुरस्कार ठेवायला येणारे अभ्यासक तसेच विद्यार्थ्यांना बसायला आणि बियाणांची साठवणूक करायला राहीबाईंकडे जागाच शिल्लक नव्हती. कंटाळून त्यांनी हे काम सोडून देण्याचा विचार केला. मात्र त्याचवेळी त्यांची भेट चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी झाली. काम सोडून देण्याचा विचार राहीबाईंनी दादांकडे व्यक्त केला आणि दादांनी त्यांना या विचारापासून परावृत्त केले. राहीबाईंनी दादांकडे जागेची अडचण मांडली आणि दादांनी एक महिन्यात घर बांधून पूर्ण करून दिले. दादा स्वतः त्या घराच्या उद्घाटनासाठीही गेले होते. दादांनी राहीबाईंना बहीण मानले आणि दोघातील भावा बहिणीचे नाते दिवसेंदिवस अधिक घट्ट होत आहे. आजही प्रत्येक रक्षाबंधनाला राहीबाई बियाणापासून बनवलेली राखी चंद्रकांतदादांना पाठवतात. दादांचे उपकार आपण कधीही विसरणार नाही अशी भावना राहीबाई नम्रपणे व्यक्त करतात. तेव्हा दादांचे वेगळेपण अधोरेखित होते. India news twenty eight Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
मग मला खूप कमीपणा येऊ लागला त्या कामाचा. मग मी पुण्यात गेले पुरस्कारानिमित्त, तिथं लोक पुरस्कार घेऊन आणि मन व्यक्त करीत, इडं पुरस्कार भेटला, तिथं भेटला, दोन भेटले, तीन भेटले. मला लय त्या लोकांचं विशेष वाटलं, मला एवढे पुरस्कार भेटले पण हे पुरस्कार घेऊन करतात का हे लोक, एवढं मन व्यक्त करतात. आणि मग मला मी स्टेजवर जाऊन खरोखर म्हणले, एवढं पुरस्काराचं नाव सांगतात, मला किती भेटले हे सांगता नाही येणार म्हणले, पण यांना ठेवायला जागाच नाही म्हणले. आणि काय करू या पुरस्कारांनी, काय माझं पोट भरत आहे का? मी ह्याच भाषेमध्ये सर बोलले. माझं काम मोठं आणि भूषण खोटं म्हणलं. माझ्या इथे चार पाहुणे येतात, कॉलेजचे मुलं येतात, लाईट पण नाही, मला बी ठेवायला जागा नाही, आणि हे लोक एवढं मन व्यक्त करताय. माझे ते पुरस्कार किती फुटून आणि किती मी फेकून दिलेत म्हणले, हे नाही मला विचार सांगता येणार. पण ही माझ्याकडे पैसे असतं तर मी शेड बांधला असतं, पण त्याला माझ्याकडे पैसे नाही, हे काम करावं का सोडून द्यावं. मग चंद्रकांत दादा पाटील म्हणतो, ताई हे काम तुम्ही सोडू नका, हे काम समाजाचं खूप महत्वाचं आहे.
चंद्रकांत दादा पाटील म्हणजे मंत्री.
हा मंत्री, आणि मी हे तुम्हाला एक घर आणि एक बीज बँका बांधतो. म्हणले दादा मला जर घर बांधलं मी जलंबर उपकार नाही विसरणार, आणि मला नको बांधू, मी आहे त्याच घरात राहील, पण माझ्या आलेल्या पाहुण्यांना आलेल्या विद्यार्थ्यांना दिलं बांधून ना तर तुमचे उपकार मी मर्यापर्यंत नाही विसरणार. त्यांनी मला एक महिन्यात एवढं घर बांधले, आजही ते घर समाजासाठीच मी वापरते. आणि हा हो, हे नवीन जे आहे ना हे त्यांनी बांधून दिले, तर ते आजही सगळं समाजासाठी आहे.
अच्छा, नवीन जे वृक्ष बँक आणि घर आहे ते. बर बर.
आणि एक बहिणी त्यांनी उद्घाटनाला आले होते ना, मग उद्घाटनाला आले होते आणि त्यांनी मग एक बहिणीचंच नातं लावलंय, तर त्यांचे उपकार नाही मी कधी विसरणार.
पण मग ते आले होते का, बघितलं का त्यांनी त्यांनी बांधलं? आले होते.
आणि काही एक बहीण म्हणून भेट दिले म्हण, मग बहीणचं नातं लावलं. मी त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी बियांच्याच लाख्या पाठीते. मी इथं रांगोळ्या दिवाळीला बियाच्या काढते, आकाशकंदील बियांचा, गणपती बियाचा, रक्षाबंधनला लाख्या पण बियाच्या, आणि त्यांना लाख्या देऊ लागले. तर आता माझ्याकडं जास्त लोक इकडे महिनाभर लाख्या बांधा येऊ लागले.